औषध घ्या, पैसे नको का? घ्या ना. ही कंजूस नाही रे तुझी बसाची. हा? घरी बसलीस का? हा बघा, मस्तपैकी आपला रस्सा पण रेडी आहे आणि इकडे मच्छी पण रेडी आहे. मी परतून घेतला.
जेवून घेता.
किसी दिन ये तमाशा मुस्कुरा कर हम भी देखेंगे. नाही का बाबू, सांग, तुमचे बी येईल ना बाहेर गिफ्ट द्यायची कवा ना कवा, तेव्हा मी एक रुपयात दे. Hello guys, good morning. आणि Mayur and Babli YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करता. आणि हे अजून झोपले, ते अजून उठले नाही, तर त्यांना पण उठवता. उठल्या ना वाटतं, मोबाईलचा आवाज येतो म्हणजे. आणि आज आम्हाला जायचं आहे मोहिली आणि तिकडून जाणार होतं आम्ही आंबिवली. थोडंसं काम आहे, तुम्हाला आम्ही सांगूच पुढे. तर पटापट जेवण बनवायचं आहे, जेवण बनवून घेता. बाबू TV कसा बघतं. तर चला आता आपण एक रेसिपी दाखवणार मी पटापट झटके पटके. तर ती आपण पटापट करून घेऊ सगळं जेवण व्यवस्थित आणि मग नंतर जाताना भेटू.
काय बोलू आपल्याला दवाखान्यात
मला वाटलं झोपल्यात काय.
हा.
मला वाटलं झोपल्यात काय.
नाही, उठलो ना आताच.
चला, जायचं आहे ना आपल्याला.
हो, चला ना.
कवा पाणी तापून ठेवले.
हम्म?
कधीपासून पाणी तापून ठेवले.
नाही, यायचं ना उठवलं.
शिवा ऐकायला.
हो, शिवा ऐकला.
मग उठवायला गेल्या शिवा देतात तुम्ही.
चला मोहिनी चला.
काय रे, यो बा उठवायला आले.
बाबूचे आहेत. चला आपण मोहिनीला.
पपडा छांग, उत उत.
चला, आपल्याला दवाखान्यात पण जायचं आंबेलीला.
उत उत.
हाय हाय.
चल चल, इकडे नाही, इकडे नाही. चला, आपल्याला स्वयंपाक बनवायचे, रेसिपी बनवायचे. आईने आपल्याला फिश दिले, फिश बनवायचे ना. कुठे गेला? फिश खाशील का? फिश खाशील? बाबूलाच द्यायचा नाही फिश. चला बाबा, चलो. चला तर गाईज, आता आपली रेसिपी स्टार्ट करूया. तिथे मी भांडा ठेवलेला आहे एक तापत, लगरी ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. गॅस स्लोच ठेवलेला आहे. आणि आता आपण मसाले टाकून घेऊ. चालेल, गॅस स्लोच ठेवायचा, नाही तर मसाले करपून जातील. लाल तिखट म्हणजेच आपला आगरी मसाला, तुम्हाला आता जसं तिखट लागतं त्यानुसार तुम्ही टाका. थोडासा गरम मसाला.
आणि आता आपण थोडंसं वाटण पण टाकणार आहोत, थोडासाच टाकलेला आहे. आणि आता आपण पाणी टाकून घेऊ.
झालं बघू 2 दिवसात येतो. झालं येतो.
आणि आता उखाले येऊन द्यायचं आहे. त्यांना आपण टाकू आता टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आता त्याच्यानं आपण नेहमी मासे पण टाकून घेऊ. अर्ध फ्राय करायचं आहे, अर्ध याच्यानं टाकू. आणि आता मिक्स करून घेऊ. आणि गाईज बघा, आता मी याच्यावर झाकण ठेवून देते. मीठ वगैरे टाकून घेतले, आता झाकण ठेवते आणि 10 मिनिटात तुम्हाला दाखवते. गाईज तर बघा, इथे मी फिश फ्रायची तयारी करते. मसाला टाकून घेऊ. बाबू जा ना तिकडं, पप्पाच्या तिकडं.
येणार रे. बोलणार नाही का मी मग?
हळद तुझा काय आहे बघ. आणि थोडासा लिंबू पण टाकू. हा एवढाच घेतलेला आहे. आणि मीठ चवीनुसार मीठ टाका. सगळं मिक्स करून घेऊ. लागलेलं आहे. आणि ते मी तवा तापत ठेवलेला आहे, तर तेल टाकून घेते. आता बघा मी एक एक पीस तव्यावर सोडते आता. आणि आता तुम्हाला मी फ्राय झाल्यावर दाखवते. तर गाईज आपलं रश्श्याचं काय हाल आहेत ते बघू. ओहो, मस्तपैकी वास सुटलेला आहे बघा, जाम भारी वास सुटलाय. दाखवतो तुम्हाला. हा बघा, मस्तपैकी आपला रस्सा पण रेडी आहे. आणि इकडे मच्छी पण रेडी आहे, मी पलटून घेतला.
आता दोन्ही रेसिपी आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता तुम्हाला डायरेक्ट जेवताना टेस्ट दाखवू. चला तर बाय बाय. बघा आपली डिश मी रेडी करून घेतलेली आहे आणि आता यांना जेवायला देते. हे वाटच बघताना कावा जेवायला आणते.
दिसतं चांगलं.
घ्या ना.
थांब एक मिनिट.
यो बघ कसा धावला, यो बघ कसा धावला.
बाबू हॅलो, जेवतो का?
गाईज असं बेडवर बसून कोण कोण जेवतं सांगा.
मीच <laughs> सांगितलं का त्यांना याला काय बोलतात आपल्याला?
तेलप्पा.
तेलप्पा. तुमच्याकडे काय बोलतात गाईज नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हां, कारण की बऱ्याच ठिकाणी ना वेगवेगळं बोलतात.
बघ
आता इथं आपल्या इथं तेलप्पा बोलतात. तेव्हा
हे काय असं झोपला
राग.
बाबू?
चल तू पण जेव, चल बाबू चल ना. आणि स्पेशली कोणी, हो स्पेशली कोणी दिलेत?
कधीपासून तिकडं होता ना बघ,
ये इकडे इकडे ये.
स्पेशली आमच्या मम्मीने दिलं.
स्पेशली कोणी दिलेत? कोणी?
मम्मीने.
हां, स्पेशल कोणासाठी दिलेत?
बाबूसाठी.
मग खातंय कोण?
खातई खातई नवरा. गाईज पहिले फ्राय केलेलं टेस्ट करून बघतो. मस्त, एक नंबर,
आणि आता रस्सा रस्सा
छान छान. रश्श्याचं ट्राय करतो. ते बघ आला बघ लगेच रश्श्यावर.
बाबू थांब ना, तुला पण देता ना, मला माहिती आहे तुला धीर नाही होणार. थांब जरा.
फ्रायच्या पेक्षा रश्श्याचा एक नंबर वाटतो.
हा ना,
फ्राय पण जाम भारी झाले, पण तुला माहिती आहे मला फ्राय केल्यापेक्षा रश्श्याचाच आवडतं.
रस्सा बरे ना, मना फ्राय केलेला आवडत, मला रस्साचा नाही आवडत.
पण दोन्ही पण रेसिपी चांगली आहे.
तर मग काय बोलायचं आहे आता तुम्हाला? मला काही गिफ्ट बिफ्ट देता का?
तुला गिफ्ट ना 2 रुपये देतात, चल का दुकानावर जाऊन.
असं आहे काय? थांबा मग.
थांबा मग. चलो तर गाईज आम्ही आता जेवून घेता.
किसी दिन ये तमाशा मुस्कुरा कर हम भी देखेंगे.
मुस्कुरा कर हम भी देखेंगे.
नाही का बाबू सांग, तुमचे बी येईल ना बाहेर गिफ्ट द्यायची कवा ना कवा. कवा मी एक रुपयात देईन, तुम्ही तरी 2 रुपये द्याल.
जाऊन दे ना, एक चॉकलेट का नाही रुपये.
चालेल मग जावा आता.
जेवा आता.
चल बाबू चल, बाबा याला नाही धीर, चल.
गाईज हे बघा, नाही तर तुम्ही बोलाल का बापसनीच खायला घेतले. हे बघा बाबूसाठी स्पेशल दिलं ना, आता बाबूला चारवाला घेतले त्याच्या मम्मीने.
चुकू नको.
मस्त आहे का? कसे लागतो? हा कसे मस्त आहे.
मत
डोलं का मी टाकता आवरं? हा बघ, जेवायला घेतलं तरी लढतं.
मत.
मत बोल बेटा, मत बोल, मत तो. चला बाबा, जाम टाइम झाले. लढतं कशाला आता?
कंजूस काय ते रे तुझी बसाची? हा? घरी बसलास का? कसा बसले?
बाबू शेठ, शेठ सारखा बसले.
शेठ झाले का तू शेठ? एक साईडला फ्रुटी पेत. गाईज, आम्ही पोचलो. बाबू पण झोपला. तो काय रिक्षा रस्ता एवढा भारी होता.
मम्मी, काय करतो तू?
आई मला बाबाला घेतले.
घरच्या घरी मनी बाबाला घेतलं काय?
कॉन्ट्रॅक्ट घेतले आहे.
म्हणजे बघा मोठं आहेत ना.
हम्म?
कॉन्ट्रॅक्ट घेतले आई.
हम्म. चला लवकर दवाखान्यात पण जायचे.
डॉक्टर किती वाजता?
फोन करायला लागेल. काय जेव्हा आमचा बाबू उठले बघा, कवरी मस्ती करते बघा.
ना काय बोलला सांगा ना.
हा, तो शिवा देते लगे. काय बोलला सांग रे, सांग ना, सांग काय बोलला लुदू. हा, पक्का ऊन येतं रे इकडून. हा, आता सांग, सांग काय बोलला, सांग लवकर, सांग, सांग ना काय बोलला आता. अच्छा, मालू का तुला मालू शिवा देतो, शिवा देतो नाही त्या. सांग लवकर काय बोलला, सांग ना.
काय बोलला? काय बोलला? लाज नको, सांग ना आता. मग कशी बोलताना बोललास ना.
हम्म? असं काम कर ना तुझा. हे गाईज, आता आम्ही आलेलो आहे दवाखान्यामध्ये. बघू शकता तुम्ही, बबली शेटला दवाखान्यात घेऊन आलो.
नंबर आहे.
नाव दिलं आणि नंबर पण आहे. गाईज, आता बबली चाललेली आहे डॉक्टरकडे. सो चला, मी पण जातो, विचारपूस करायची आहे.
औषध घ्या, पैसे नको का? घ्या ना, वापस मागू नका आता. काय एवढे औषध आहे? एवढे औषध आहे?
वाटलं होतं स्नेहा मला कांड करणारच आहे म्हणून.
फेकून देशील?
हा.
फेकून देशील?
फेकून देतात का औषधं?
माहिती आहे तुटलंय ते, तरी पण हजार वेळा सांगायला लागतं का?
औषधं फेकून द्यायचे असं?
हो, मला विचार ना. थंड होण्यासाठी ठेवली होती मी, तिथंच ठेवून ते परत.
ताई भडकले.
चला.
सो गाईज, मम्मीला घरी सोडली मोहिलीला आणि आता आम्ही पण घरी पोचलो. बाबूची नाटकं बघा कशी. त्याला खाऊ दिले, हे बघा, लॉलीपॉप दिले याला, तरी पण त्याने बूट घेतले टकल्याने. हा खायचा आहे का बूट? बूट खाता का? सो चलो गाईज, आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. Bye bye, take care. आणि आमच्या चॅनेलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो जय हिंद, जय आगरी, जय एकविरा, जय महाराष्ट्र.